रोप रोप लय खतरनाक होतं. रोप भारी होतं. काय देऊ बाई? भाजी घ्या ना थोडीशी.
हा हा.
ए दीदी, थोडा भात घ्या ना तुला. भात घ्या ना, भाजी घे. हा, काय काय म्हणताय? काय आवाज ये ना. काय म्हणताय तो?
सुरेखा तिकडं कुठं गेली? तिकडं वावर घ्यायची.
सुरेखा? कोणती सुरेखा?
राहायची जाऊ.
नाही नाही, ते ना त्यांच्याकडे लावायला गेलेत भात. मग आज त्यांच्याकडे माणसं असतील मग.
हा, आम्हाला
राहायची जाऊ का? मग त्याच उद्या येतात ना छायताई, त्याच आपल्याकडे येणार उद्या बायका. हा, मग सुरेखा, कमल आणि राही ते आपल्याकडे उद्या येणार आहेत. हा, तिघी जणी.
इकडे वावर पण करायला भेटत नाही, काय परवडत असणार आहे.
त्या तीन, आपण सहा, तीन नऊ.
मग नऊवारी. हा, पेटीच्या वारीला काही इशारा नाही.
जाते, थांबा जाते.
सात भाऊ तीन बहिणी
ठेवाल ते ताट राहू द्या तिथंच, मी नंतर ते आवरते.
बाबाला.
अजून एक तांदूळ.
बसता ये ना, खाता ये. तुम्ही थोडासा भात घ्या आणि भाजी घ्या.
नाही.
लरी लारी लरी लारा. काय?
रोपामध्ये
काय? कुठे? हो काय? उरलेलं पण त्यांनी.